पहिले करिंथ 15 आणि वचन 25 इथे असं लिहिलेलं आहे, कारण आपल्या पायाखाली सर्व शत्रू, म्हणा सर्व शत्रू, सर्व शत्रू ठेवीपर्यंत त्याला म्हणजे ख्रिस्ताला राज्य केले पाहिजे. म्हणजे अजून ख्रिस्ताच्या पायाखाली किंवा अधीन कंट्रोलमध्ये सर्व देश, सर्व लोक, सर्व सत्ता आलेले नाहीत, सर्व शत्रू आलेले नाहीत, पण येतील, पण तोपर्यंत तो त्याला राज्य केले पाहिजे, म्हणजे तरी तो राज्य करीत आहे. Praise the Lord. परत एकदा ते वचन बघा आणि मग समजल्यानंतर मनापासून त्याचे आभार माना. परत ते वचन बघा, पहिले करिंथ 15 आणि 25. आणि म्हणून ही प्रार्थना सिरियसली का करायची असते? प्रभू माझे आत्मिक डोळे उघड याच्यासाठी. एक जर सध्या देवाच्या मुखातला एक शब्द माणसाचं जीवन कायमचं बदलून टाकतो. अख्खा उपदेश नाही कळला, पण एकच वचन जर आलं तर ते एक वचन तुम्हाला आयुष्यभर जन्मभर चालू शकतं. एक वचन तुम्हाला एकदम वरच्या लेवलला नेऊ शकतं, एकच सत्य. म्हणून अलर्ट चर्चमध्ये बसायचं असतं, एकदम ऑन ट्यून इन ऑन करून बसायचं असतं. म्हणजे काय समाधान, म्हणजे आउट ऑफ कव्हरेज एरिया नसतात. कुठंतरी पाहतो, कुठंतरी बघतोय, कोणीतरी मोबाईल खेळतंय, असं नाही पाहिजे. अलर्ट की प्रभू मी तुझी वाणी ऐकत आहे, आलं की लगेच कॅच करायचं. तर या ठिकाणी लिहिलं आहे पहिले करिंथ 15:25 मध्ये की कारण आपल्या पायाखाली सर्व शत्रू ठेवीपर्यंत त्याला म्हणजे प्रभू येशूला राज्य केले पाहिजे. म्हणजे जरी सर्व शत्रू आज त्याच्या पायाखाली आलेले नाहीत लिटरली, तरी तो राज्य करीत आहे. आता पुष्कळ लोकांना असं वाटतं, बिलीवर लोकांना, देवाच्या लोकांना, की प्रभू येशूचं राज्य आलेलं नाहीये, तो ऍक्च्युली राज्य करीत नाहीये, तो एक दिवशी परत येईल, त्याचं राज्य स्थापन करेल, मग त्याचं राज्य सुरू होईल. पण असं शास्त्र शिकवित नाहीये. ही चुकीची कल्पना, हा चुकीचा भ्रम किंवा चुकीचा विश्वास आहे. शास्त्र हे शिकवतं 15:25 पहिले करिंथ की ख्रिस्ताला राज्य केले पाहिजे, म्हणजे तो राज्य करीत आहे. आता सध्या तो त्या सर्व सत्ता आणि अधिकाराच्या वर आहे, ते सर्व त्याच्या पायाखाली आहे, पण तरी तो राज्य करीत आहे. Praise the Lord. आणि म्हणून भविष्याला तोंड देणं की काय होईल काय होईल हे समजलं पाहिजे की ख्रिस्त राज्य करीत आहे आज सुद्धा. त्याचं खरंच राज्य एक दिवशी प्रकट होईल, जगावर येईल, सर्व लोक त्याची भक्ती, तो भाग वेगळा, ते होईल, पण आज सध्या तो राज्य करीत आहे. सर्व काही त्याच्या कंट्रोलमध्ये आहे. त्याच्या कंट्रोलच्या बाहेर कोणतीही गोष्ट, कोणतीही सत्ता गेलेली नाही, जाऊ शकत नाही. Praise the Lord.
पृथ्वीवर काही होत असलं तरी तो सिंहासनावर आहे. He is on the throne. Amen. ज्यावेळेस एखादा सत्ताधारी किंवा एखादे मंत्री आपल्या ओळखीचे असतात किंवा आपला डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो, है ना, त्यावेळेस एक प्रकारची वेगळी फिलिंग, वेगळी भावना आपल्यामध्ये असते. आणि मी तो अनुभव घेतलाय काही वर्षापूर्वी की खाली कोणी असले, अधिकारी कोणी असले तरी आपले एकदम टॉप लेवलचे संबंध आहेत, टॉप लेवलची ओळख आणि एक प्रकारची सिक्युरिटी, एक प्रकारचा आनंद, एक प्रकारचं रिलॅक्सपणा आपल्यामध्ये येतो. काही झालं तरी मी एक मिनिटात फोन करून एक मिनिटात सांगू शकतो. तसं हे जर माहीत असलं की प्रभू येशू ख्रिस्त सर्व सत्ता अधिकाराच्या वर आहे, मी एक मिनिटात प्रार्थना करून त्याला सांगू शकतो, तर एक प्रकारची सिक्युरिटी, शाश्वती, विश्वास, धीर आपल्यामध्ये निर्माण होतो. अचानक काही प्रॉब्लेम आला, काही घटना घडली तर आपण लगेच वेड्यासारखं करत नाही, घाबरून जात नाही. आपलं लगेच बीपी वाढून आपण दुसऱ्यांचा बीपी वाढवत नाही. आपल्याला माहीत असतं की तो राज्य करीत आहे, एक मिनिटात आपण त्याला सांगू शकतो. Praise the Lord. पण ज्यांना हा माहीत नाही, विश्वास नाही, है ना, ते घाबरून जातात. ते म्हणतात ग्लास अर्धाच भरलेला आहे, ते म्हणतात ग्लास अर्धा रिकामा आहे, पण मी म्हणतो अर्धा भरलेला आहे. भरलेला नाही दिसत, रिकामा दिसतो. देवाने काय केलं ते नाही दिसत, काय नाही केलं ते दिसत. एवढ्या वर्षात काय झालं ते नाही दिसत, साक्ष नाही देवाशी वाटत, काही सुचत नाही, उगीच धडधड होतो. बाहेर बोलायला भांडायला आपण जोराने भांडतो, बोलतो, पण इथं धडधड होतो. का? कारण अंतःकरण मनापासून देवाला दिलेलं नाहीये, पश्चाताप केलेला नाहीये, तयारी करून भक्तीला येत नाहीये की प्रभू मी हे ओठांचं फळ, मी हे ऑफरिंग घेऊन चर्चला जाईन, हे नाहीये. कृतज्ञतेची भावना जर असेल, खरं अंतःकरण असेल, तर देव त्याचा आत्मा, त्याचं सामर्थ्य, ज्ञान जे लागेल ते पुरवायला तयार आहे. म्हणून त्याचं वचन सांगतं की सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा आपल्या अंतःकरणाचे रक्षण कर, कारण त्यातून जीवनाचा उगम आहे. अंतःकरण मन जर नीट नसलं तर काय होईल की ते प्रगटीकरण डोक्यावरून जाईल, दुसऱ्या आशीर्वाद होईल, तुम्ही वर्षानुवर्ष तसेच बसाल. पहिली ते शेवटले आणि शेवटले ते पहिले. म्हणून अंतःकरण देवाला आहे. हे माझ्या मुला, तो म्हणतो मग तुझं अंतःकरण मला दे. म्हणून खरी पहिली प्रार्थना मनापासून काय, प्रभू माझं अंतःकरण बदल. तुला माहिती आहे माझं मन कसं आहे, कोणाला जरी माहीत नसलं, किती लपून छपून असलं तरी तू माझं अंतःकरण बदल. मग बघा तुमचा चेहरा कसा उजळतो, तुमचं शरीर कसं उजळतो आणि कसं ते बीपी नॉर्मल होतो.
सगळं काही उगम. Keep your heart with all diligence, for out of it are the issues of life. सगळे आशीर्वाद अंतकरणात मिळतात. देव आत्म्यात कार्य करतो अंतकरणात आणि तिथून बाहेर पडतात. म्हणून जिथं आशीर्वाद मिळतात ते जर नीट नसलं तर बाहेर काय दिसल, काय अनुभव येईल सांगा ना तुम्ही. आणि म्हणून हे महत्वाचं आहे. तर ख्रिस्त राज्य करीत आहे. देवाने त्याचं सामर्थ्य आपल्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. ते सामर्थ्य प्रकट केलं, ज्या सामर्थ्याने ख्रिस्ताला उठवलं तेच सामर्थ्य आज तुमच्यानं मला, तुमच्याने माझ्यासाठी अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, पण आपल्याला माहीत नाही. आणि जोपर्यंत माहीत नसतं तोपर्यंत सैतान आपला फुटबॉल करतो, टेन्शनमध्ये ठेवतो, हाणून मारून कोपऱ्यात बसवतो, चर्चला जाऊ देत नाही, प्रार्थना करू देत नाही. पण जेव्हा समजतं आपण म्हणतो की सैताना तुला अधिकार नाही आहे माझ्या शरीरावर, माझ्या मनावर, मग आपण आपला स्टँड घेतो. नाही तर ते म्हणतात काम निघालं, मला बरंच नव्हतं, मग ते असंच झालं, तसंच झालं. आणि सैतान त्याचे दुरात्मे हसतात, हा एवढे वर्ष हिला ठेवला, आता हिला असंच ठेवून आपण संपू. आणि म्हणून ही वेळ आहे की प्रभू आज मी उठू तुझ्याकडे येईन. आजपर्यंत सैतानाने मला खेळवलं, पण इथून पुढं मी त्याला खेळू देणार नाही आहे. आजपर्यंत चोराने खूप लुटलं, पैसे लुटले, आरोग्य लुटलं, पोरं लुटले, पण आजपासून त्या चोराला पकडा आणि म्हणा की सैताना येशूच्या नावात निघून जा. हे तुम्ही म्हणायचं आहे, ब्रदरनी नाही आहे. तुम्ही पडून नाही राहायचं, तुम्ही उठून म्हणायचं आहे. आणि मग ते माघार घेतात दुरात्मे की नाही, आता हिला हिची पोझिशन कळलेली आहे, आता प्रभू येशूने हिच्यासाठी काय केलं, याच्यासाठी काय केलं हे कळलेलं आहे, आता आपला तिच्या जीवनावर कंट्रोल राहिलेला नाही आहे, आता आपण तिला वेड्यात काढू शकत नाही आहे, आता आपण कोणते आजार, कोणते प्रॉब्लेम, कोणते ऐनवेळेस कामं आणू शकत नाही आहे. है ना? Praise the Lord. म्हणून ही ऑथॉरिटी, हा अधिकार समजणं महत्वाचं आहे. आता आणखी एक महत्वाचं की ख्रिस्ताला तर हा अधिकार देवाने परत दिला जो होता त्याला आहे, सर्व सत्ता अधिकाराच्या वर तो आहे. पण आणखी एक प्रगटीकरण, इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय, Ephesians chapter 2 verses 4 to 7, वचन 4 ते 7.
इथे दुसरी आणखी एक वन मोर इम्पॉर्टंट फॅक्ट, तरी देव दयाघन आहे म्हणून. कशामुळे? देव दयाळू आहे म्हणून आपण आपल्या अपराधामुळे मृत झालो असताही त्याने आपल्यावरील स्वतःच्या परम प्रेमामुळे, आपण त्याच्यावर प्रेम केलं म्हणून नाही, तर त्याने त्याच्या प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपणाला जिवंत केले. म्हणजे ख्रिस्ताला जिवंत केले जेव्हा आपण त्याच्यावर विश्वास ठेवला, त्याने आपल्याला पण आत्मिकरित्या जे मृत होतो आपल्याला पण जिवंत केले. म्हणजे खरं आत्मिक जीवन तेव्हा सुरू होतं ज्यावेळेस आपल्याला कळतं की ज्यावेळेस आपण देवाशी, जो आपला निर्माण करता तारणारा, त्याच्याशी जोडले जातो तेव्हा आपण जिवंत होतो. उधळ्या पुत्र परत आला तेव्हा तो बाप काय म्हटला, हा माझा मुलगा मेला होता तो जिवंत झालेला आहे. तो काय मेला होता का खरंच? तो जिवंत नव्हता का? होता. पण ते जीवन काही जीवन होतं का भिकाऱ्यासारखं? ख्रिस्तविरहित जीवन, देवाविरहित जीवन काही जीवन असतं का? नाही. किती करोडपती झाला, किती टॉपला गेला, काही गेला, किती वेळेस लग्न केले, मोडले, किती बिझनेस असला, गोळ्या खा, औषधं घ्या, काही खाऊ शकत नाही, हे नाही खायचं, ते नाही खायचं, ते काही लाईफ आहे का? लाईफ, जीवन कधी सुरू होतं? जेव्हा माणूस येशू ख्रिस्ताकडे वळतो, जेव्हा माणसाला सत्य कळतं तेव्हा जीवनाचा सुरुवात होते. म्हणून त्याने आपल्याला जिवंत केले. मृत असताही त्याने आपल्याला स्वतःच्या प्रेमामुळे जिवंत केले. तुमचे तारण कृपेने झालेले आहे. तारण कशाने आहे? मना कृपेने, कर्माने नाही. सर्व जग आज धर्मकर्म करू मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते कर्माने नाही तर कृपेने तारण आहे. आपण चांगले आहोत, आशीर्वादाच्या लायक आहोत म्हणून देव आपली प्रार्थना नाही ऐकत किंवा तुमची, तो कृपाळू कनवळू आहे म्हणून. म्हणून तुमचं लक्ष स्वतःवर काढून त्याच्यावर जोपर्यंत लावित नाही तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचे उत्तर पाहायला मिळणार नाहीत. तुम्ही काय करताय विसरून त्याने काय केलं हे पहा, आणि मग तुम्ही बघा की कशा तुमचं सिच्युएशन चेंज होते. आपोआप तुमच्या प्रार्थना बदलतील, आपोआप तुमची भाषा, तुमचं बोलणं बदलेल. त्याच्या परम प्रेमामुळे कृपेने तारण झालेले आहे. ख्रिस्त येशूमध्ये त्याच्या सहित उठविले. म्हणजे पहिली गोष्ट, तीन गोष्टी त्यांनी केल्या. पहिलं काय केलं शास्त्रात बघा, जिवंत केले. इफिसकर एकेकाळी मृत असे होते, जरी ते जिवंत होते तरी, पण ख्रिस्त कळल्यानंतर ते खऱ्या अर्थाने जिवंत झाले, है ना. ते लिंकअप झाले देवाशी, कनेक्टेड झाले, है ना. आदामापासून ते जीवन दिलं होतं, फळ खाल्ल्यानं ते डिस्कनेक्ट झालं, है ना, आणि मग मरण आलं. पण ख्रिस्ताकडे वळल्यानंतर काय होतं, परत ते कनेक्शन देवाशी जोडलं जातं आणि मग ते जीवन, सार्वकालिक जीवन आपल्यात व्हायला लागतं. तो फ्लो, प्रेज the Lord, तो फ्लो आपल्यामध्ये येतो. हालेलुया.
इकडे लक्ष द्या. पहिली गोष्ट त्याने जिवंत केले, दुसरी गोष्ट त्याने उठविले. हा शब्द अंडरलाईन करा. पहिलं जिवंत केले वचन 5, दुसरं उठविले आणि त्याच्यासह स्वर्गलोकी बसविले. स्वर्गलोकी बसविले हे दोन शब्द अंडरलाईन करा. म्हणजे या तीन गोष्टी पाऊल म्हणतो की ज्यावेळेस आपण ख्रिस्तावर विश्वास ठेवला, तो म्हणतो इफिसकरांना आणि आपल्याला, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवला, जेव्हा आपण विश्वास ठेवतो, कोणी विश्वास ठेवतो, तेव्हा या तीन गोष्टी होत असतात. इकडे लक्ष द्या. काय होतं? आत्मिकरित्या आपण जिवंत होतो, जीवन सुरू होतं, देवाशी कनेक्टेड. आपोआप शास्त्र वाचावं असं वाटतं, आपोआप चर्चला जावं असं वाटतं, आपोआप प्रार्थना करावीशी वाटते, है ना? दुसऱ्यांना काय वाटत नाही? कारण ते जिवंत नाही झाले, आपण जिवंत झालेले. पहिलं काय वाटत नव्हतं, आता का वाटायला लागलं? का बरं असं वाटत? दर रविवारी कशाला चर्चला जायचं, रोज काय शास्त्र वाचायचं, का नाही वाटत? कारण जिवंत झाल्यावर वाटतं. जिवंत नाही, मेलेला माणूस काय बोलू शकतो का? चर्चला येऊ शकतो का? नाही. शास्त्र वाचू शकतो का? नाही. जिवंत माणूस ख्रिस्ताने जिवंत केलेलाच तो भक्तीला येऊ शकतो, येतो, शास्त्र वाचतो, प्रार्थना करतो. तो जिवंत केले, उठविले, ख्रिस्ताबरोबर उठविले. आणि तिसरी गोष्ट काय? तिसरी गोष्ट काय? स्वर्गलोकी बसविले. कुठे बसविले? म्हणजे आज जरी तुम्ही आणि मी इथं पृथ्वीवर आहोत, नाशिक रोडमध्ये आहोत, तरी आत्म्याने आपली पोझिशन कुठं आहे? ख्रिस्ताबरोबर आहे.
Praise the Lord.
आता हे अजून क्लिअर करतो, नीट समजून घ्या. आणि समजलं तर आपोआप तुम्ही तुमच्या तोंडून प्रेज the Lord निघाल. याच्यावर मी समजाल की तुम्हाला समजलं. मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान ज्यावेळेस त्यांच्या खुर्चीतून बाहेर कुठं असतात, विमानतळावर किंवा एखाद्या काय रस्त्यावर किंवा कुठं असतात, तेव्हा ते मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान असतात का? हो. ते जरी त्यांच्या खुर्चीत गादीवर नसले तरी पोझिशन चेंज होते का?
नाही.
किती महत्वाचं चाललेलं आहे. पोझिशन चेंज होते का? की बाहेर रस्त्यावर आला, विमानात आहे म्हणजे तो पंतप्रधान नाही, पण गादीवर बसल्यावरच पंतप्रधान, असं आहे का? म्हणजे शरीराने ते कुठे असले तरी जो अधिकार सत्ता आहे ती आहे.
Praise the Lord.
तुम्ही आणि मी शरीराने पृथ्वीवर असला तरी जो प्रभू येशूमध्ये जो अधिकार आणि सत्ता दिली आहे ती आहे.
Praise the Lord.
मला वाईट वाटतं की काही जणांना अजूनही ते कळलेलं नाहीये, पण हे सत्य आहे की आपण जर स्वर्गीय स्थानी बसलेलो आहोत, आपली पोझिशन जर ख्रिस्ताबरोबर आहे, तर इथं आपण बाजारात असलो, तुम्ही भाजी विकत असल्या, आम्ही ऑफिसमध्ये असलो, तरी आपण त्याचे पुत्र आणि कन्या आहोत. आपण त्याच्या अधिकारात, त्याच्या सत्तेखाली आहोत.
Praise the Lord.
आपली पोझिशन तीच आहे. किती विशेष आहे ना का? आणि हे समजावं म्हणून पाऊल म्हणतो की मी तुमच्यासाठी अशी प्रार्थना करतो की देवाने तुम्हाला तुमचे ज्ञान चक्षु उघडावेत, तुम्हाला ज्ञानाचा प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा की हे तुम्हाला समजण्यासाठी. आणि माझी ही प्रार्थना पावलासारखी तुमच्यासाठी आहे की हे शास्त्र हे सत्य तुम्हाला समजावं. नुसतं तुम्ही येऊन जाऊ नये, नुसतं तुम्ही मेंबर कागदावर राहू नये, नुसतं कोणीतरी प्रेज लॉर्ड म्हणल्यावर आपणही प्रेज लॉर्ड म्हणू नये, तर हे समजावं, प्रकट व्हावं आणि याचा अनुभव तुम्ही दैनंदिन जीवनात घ्यावा. ही रियालिटी व्हावी. आपण फेक नाही, आपण रिअल आहे. Praise Lord. म्हणा मी रिअल आहे, मी खरा आहे. कारण पुष्कळ फेक ख्रिस्ती, फेक बिलीवर, बनावट बिलीवर आहेत नाही का, नामधारी बिलीवर्स, ख्रिस्ती नाही म्हणत, बिलीवर्स. कारण का कोणाला वाटतं की आम्ही विश्वास तर आहे, पण विश्वास काय हेच माहीत नाही त्यांना. त्यांचा विश्वास काय हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटतं <laughs> की असा कसा विश्वास, किती अडाणे पण देवाच्या विषयी. आणि म्हणून ही अवस्था, हे टेन्शन, हे दुखणं चेहऱ्यावरून समजतं नाही. <clears throat> तर तीन गोष्टी ख्रिस्ताने केल्या. त्याने जिवंत केलं, पुन्हा उठवले, त्याच्याबरोबर बसवले. आपण मृत असे होतो, त्याने आपल्याला सुवार्ता कळली, आपण विश्वास ठेवला, जिवंत झालो, त्याच्याबरोबर उठवले गेलो आणि त्या पोझिशनला आपल्याला बसवले. आणि मग त्या पोझिशनला बसवल्यानंतर काय झालं? तिसरा अध्याय, इफिसकरांस पत्र 3:20, इफिशियन्स 3:20. आपण ज्याची काही मागणी किंवा कल्पना करतो त्यापेक्षा आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीने, म्हणा आपल्यामध्ये,
आपल्यामध्ये.
आणि ते अंडरलाईन करा, इफिस 3:20, इफिशियन्स 3:20. आपण ज्याची काही मागणी किंवा कल्पना करतो त्यापेक्षा आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीने, म्हणजे आपल्यामध्ये, म्हणजे तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये देवाची शक्ती, देवाचं सामर्थ्य दिलेलं आहे, कार्य करीत आहे.
Praise the Lord. Hallelujah.
किती जणांना हे खरं वाटतं?
Praise the Lord.
जरी वाटलं नाही तर ते खरं आहे.
Amen.
तुम्ही जर ख्रिस्ताच्या आहात तर ते खरं आहे.
आणि पवित्र आत्मा जोपर्यंत प्रगट करत नाही ते खरं वाटत नाही. आपण उमल्यासारखं बसतो आणि प्रगट केलं की आपण आपोआप प्रेज the Lord, hallelujah म्हणतो. आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या हे शब्द अंडरलाईन करा. म्हणजे म्हणा माझ्यामध्ये, म्हणजे जर तुम्ही आणि मी ख्रिस्ताचे आहोत तर देवाचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, म्हणून त्या सामर्थ्याने तुम्हाला जिवंत केलं, उठवलं आणि ख्रिस्ताची ती पोझिशन त्याच्याबरोबर बसवलेलं आहे आणि ते कार्य, ते सामर्थ्य कार्य करीत आहे. आणि आपण त्याला सामर्थ्य मागतोय आणि तो म्हणतो मी दिलेलं आहे. आणि आपण रडून प्रार्थना करतोय, लहान बाळा सगळं रडतोय, लहान लेकरं नाही का अजून रडतात, आपण बोललं की अजून, तसं काही लोक अजून रडतात, अजून रात्रभर प्रार्थना करतात, अजून कडक उपवास. आणि तो म्हणतो मी दिलेलं आहे, तू समजून घे, तू वाच. Praise the Lord. म्हणून आपला प्रॉब्लेम बिलीव्हर्सचा मिळवणं नाहीये, काय मिळालेलं आहे ते समजून घेणं हे आहे. आणि सैतानाची इच्छा आहे की ते समजून नये, आपण असंच टाइमपास करत बसावं, मीटिंग टू मीटिंग जात बसावं. हालेलुया. इफिस 3:20, आपण ज्या कशाची मागणी किंवा कल्पना करतो त्यापेक्षा आपल्यामध्ये कार्य करण्याच्या शक्तीने फारच फार, नुसतं फार नाही, फारच फार, exceeding abundantly, not just abundantly, म्हणा फारच फार. काय लिहिलेलं आहे? फारच फार करावा जो शक्तिमान आहे. म्हणजे तो कार्य करायला शक्तिमान आहे, त्याचा पॉवर तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे. पण आपल्याला जेव्हा माहीत होतं की त्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये कार्य करीत आहे, आणि जेव्हा आपण मागणी करतो, प्रार्थना करतो, विश्वास ठेवतो, त्यावेळी त्याच्या सामर्थ्याने ती गोष्ट घडून येते. मग स्वतःसाठी असो, दुसऱ्यांसाठी असो, मग दुखण्या आजारचे असो, काही असो, हे कळलं पाहिजे की त्याचं सामर्थ्य आपल्याला किती समजलं की त्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये कार्य करते, त्याच्यावर ते कार्य अवलंबून आहे. आणि म्हणून प्रभू येशू म्हणतो सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला स्वतंत्र करेल.
Praise the Lord.
आणि मग समजलं वाटतं अरे एवढं सोपं, याच्यासाठी मी 30-40 वर्ष घालवले, एवढं बायबल स्टडी केलं नाही, हे कळलं नाही की येशू ख्रिस्ताने मला जिवंत केलं, ते सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. आणि मी उगीच म्हणतो मला सामर्थ्य दे प्रभू, मी तुझ्या नावात प्रार्थना करेन, विश्वास ठेवील, वचन सांगेल. आणि मग केल्यावर लगेच कार्य, लगेच लोक फटाफट सांगतात मी बरे झाले, मला हे समजलं, ते त्याचं सामर्थ्य कार्य करतं. पण कळल्यावर तुम्ही सांगायला लागा, आपोआप त्याचं सामर्थ्य कार्य करतं. म्हणून आपण सांगणारे आहेत, घडवून आणणारे नाही, बरे करणारे नाही, आपण प्रार्थना करणारे आहेत. Praise the Lord.
मुक्त करणारा, कार्य करणारा तो आहे. पण ते ह्या विश्वासाने सांगितलं पाहिजे. Praise the Lord. म्हणजे आपण त्याच्याबरोबर वसवलेले आहोत, त्याचं कार्य आपल्या, त्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये कार्य करीत आहे. म्हणजे काय? तिसरा पॉइंट हा, पहिला पॉइंट आपण पाहिला. पहिली गोष्ट ही की ख्रिस्ताला सर्व सत्ता व अधिकार आहे. Christ has all authority. तो सर्व सत्ता अधिकाराच्या उंच आहे. दुसरा पॉइंट काय की ख्रिस्त त्याचा अधिकार आपल्याशी शेअर करतो. लिहून घ्या महत्वाचा point. Christ share his authority with us. त्याच्या लोकांबरोबर, मंडळीबरोबर शेअर करतो. हा फरक सैतानामध्ये आणि देवामध्ये आहे. सैतान त्याचा अधिकार, सामर्थ्य दुसऱ्यांशी शेअर करत नाही, वाटून घेत नाही. पण देव ख्रिस्त त्याचं सामर्थ्य, त्याचा अधिकार त्याच्या लोकांशी शेअर करतो. Praise the Lord. किती विशेष आहे ना का? तरी किती थंड प्रेज the Lord आहे ना का, की प्रभू येशूने त्याचा अधिकार मला वाटून दिलेला आहे. आज मी त्याच्या अधिकाराने चालू शकतो, विजय मिळवू शकतो, है ना. पण हे नाही समजलं की आपण उगीच प्रेज the Lord म्हणतो. पण समजल्यावर म्हणणं, न समजता म्हणणं याच्यात फरक आहे. आणि कसं म्हटलं याच्यावर मी समजू शकतो की कोणाला समजलं आणि कोणाला नाही समजलं. सैतान त्याचा अधिकार शेअर करत नाही, पण ख्रिस्त त्याचा अधिकार त्याच्या लोकांशी, मंडळीशी वाटून घेतो, शेअर करतो. जेव्हा प्रभू येशूने स्वर्गात जाण्यापूर्वी शिष्यांना म्हटलं की आता आता म्हणजे पुनरुत्थान झाल्यानंतर, म्हणजे पूर्वी, आता आकाश आणि पृथ्वीवरील सर्व सत्ता व अधिकार मला दिलेला आहे. म्हणजे काय, पूर्वी नव्हता का? नव्हता. म्हणून जेव्हा सैतान म्हटला की हे सर्व माझं आहे, तू मला नमन कर, तो काही बोलला नाही. कारण तोपर्यंत ती सत्ता अधिकार आदामाला, माणसाला दिलेली सैतानाच्या ताब्यात होती. पण ज्यावेळेस प्रभू येशू वधस्तंभावर गेला, मरण पावला, पुन्हा उठला, तो अधिकार, ती सत्ता सैतानाकडून परत घेतली आणि शिष्यांना म्हटलं की आता आकाश आणि पृथ्वीवरील सर्व सत्ता व अधिकार माझ्याकडे आहे. आता तुम्ही माझ्या अधिकारात जाऊन संपूर्ण जगात जाऊन सुवार्तेची घोषणा करा. आता तुम्हाला कोणाला, कोणत्याही सैतानाला, कोणत्याही सत्तेला, अधिकाराला घाबरण्याची गरज नाही आहे. मी तुमच्या बरोबर आहे.
आणि हे जेव्हा कळतं ना तेव्हा ख्रिस्ती जीवन सुरू होतं. तेव्हा आपण म्हणतो सैतानाला, बघ एवढ्या वर्ष तो मला वेड्यात काढला, पण आता मला कळलेलं आहे की मी कोण आहे. माझ्या ठाई ख्रिस्ताचं सामर्थ्य आहे, मी त्याच्याबरोबर स्वर्गीय स्थानी बसलेला आहे. येशूच्या नावात निघ, येशूच्या नावात निघून आणि तो लगेच सोडून जातो. पण हे जोपर्यंत कळत नाही आपण तो आपला फुटबॉल करतो. पण हा अधिकार कळला पाहिजे की सर्व अधिकार त्याच्या हातात आहे, तो राज्य करीत आहे आणि तो अधिकार त्याने आपल्याशी शेअर केलेला आहे. Praise the Lord. तो राज्य करीत आहे आणि म्हणून आपणही आज ह्या जगामध्ये त्याच्याबरोबर राज्य करीत आहोत. हे शेवटचं सत्य, शेवटचा पॉइंट, तिसरा पॉइंट, रोमकरास पत्र 5वा अध्याय 17 वचन, रोमन्स 5:4. रोमकरास पत्र याचा 5वा अध्याय आणि 17 वचन. आणि हे एक आणखी एक पॉवरफुल दिव्य प्रकटीकरण आहे. जर समजत मनापासून मोठ्याने हालेलुया प्रेज the Lord काहीतरी म्हणा, जिवंत असल्यासारखे. रोमकरास पत्र 5वा अध्याय 17, रोमन्स 5:17. त्या एकाच्या अपराधाने, कोणी अपराध केला होता? आदाम. त्या एकाच्या अपराधाने, त्या एकाच्या द्वारे म्हणजे आदामाच्या द्वारे मरणाचे राज्य चालू झाले. कोणाचं राज्य चालू झालं? सर्व मनुष्यावर मरण आलं. पुढे, तर ज्यांना कृपा व नीतिमत्वाचे दान यांची विपुलता मिळते, त्या शास्त्रात बघायचं, ज्यांना कृपा व नीतिमत्वाचे दान यांची विपुलता किंवा विपुलपणे मिळते, कोणाला मिळते? जे ख्रिस्तावर विश्वास ठेवतात. ज्यांनी ख्रिस्तावर विश्वास ठेवलं म्हणजे तुम्ही आणि मी. आणि आता रेडी राहा काहीतरी म्हणायला, तिकडं बघा वचनाकडं. ज्यांना कृपा व नीतिमत्वाचे दान यांची विपुलता मिळते ते विशेष करून त्या एका येशू ख्रिस्ताच्या द्वारे जीवनात राज्य करतील. कुठे राज्य करतील? जीवनात राज्य करतील. म्हणा जीवनात राज्य करतील. म्हणजे ह्या आयुष्यात, ह्या जीवनात राज्य करावं ही देवाची इच्छा आहे. सैतानाने तुमच्या आणि माझ्यावर राज्य करावं नाही, तर आपण ह्या जीवनात राज्य करावं. आपण विजयातून विजयाकडे जावं. आपण सैतानाला त्याच्या लोकांना पराभूत करावं. आपण दररोज विजयी व्हावं. परिस्थितीवर, कामावर, घरात, दुखण्या आजारावर, प्रॉब्लेमवर, संकटावर राज्य करावं ही त्याची इच्छा आहे.
आणि म्हणून हे दिव्य प्रकटीकरण आहे. देवाची इच्छा काय आहे? ही आहे 17 वचन. परत एकदा सर्व मंडळी वाचेल. त्या एकाच्या अपराधाने, किती जणांना शास्त्र आहे, मी म्हटलं सर्वजण वाचतील. त्या एका कुठे राज्य करतील? नाही, पण एक दिवशी प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे ना ब्रदर, मग त्यावेळेस आपण राज्य करू. अरे त्यावेळेस तर करू, पण इथं सांगितलं की आज जीवनात राज्य करतील, सध्या ह्या आयुष्यात ते राज्य करतील.
Praise the Lord. Hallelujah.
परत एकदा तिकडे बघा, ते विशेष करून, विशेष करून हा शब्द अंडरलाईन करा, स्पेसिफिकली, स्पेशली, विशेष करून, म्हणजे कोणतीही शंका नाही की खरंच मी राज्य, पण तुम्हाला माहित नाही मी कसा आहे, मी कशी आहे, विषय नाही आहे. तू जर ख्रिस्ताचे आहे, ख्रिस्ताचा आहे, तर देवाची इच्छा आहे की तू जीवनात राज्य करावा. विशेष करून त्या एका येशू ख्रिस्ताच्या द्वारे जीवनात राज्य करतील. का? कारण तो राज्य करीत आहे, आपण त्याच्या शेजारी बसलेलो आहोत, त्याने त्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. तो आज जगात शेजारी नाही, पण आपण आहोत. पण प्रॉब्लेम नाही आहे, त्याचं सामर्थ्य, त्याचा अधिकार आपल्याला आहे. आपण जर तो वापरला तर आपण राज्य करू शकतो. आणि म्हणून आजपासून आपण तो वापरूया. आणि म्हणून हे ज्यावेळेस माहीत असतं त्यावेळेस आपण भविष्याला आनंदाने, धैर्याने तोंड देतो. आणि आपण कोण आहोत हे फक्त पवित्र शास्त्रातच लिहिलेलं आहे. आमेन.